राम कोणाला दिसत होता? नाक कापलं राम दिसतो का? परमार्थ या मुख निरपेक्ष. परमार्थाचं मुख्य असं काय नाक आहे? माणसाचं सौंदर्य कशावर आहे? नाकावर आहे. परंतु नाक कापल्या नंतर त्यांना देव दिसतच नव्हता. पण उगाच म्हणायचं मला देव दिसला. तसं आपण उगाच माळा घालून उगाच म्हणतो आपण मी संत आहोत. खरंच आहोत का? प्रत्येकानं आत्मचिंतन करावं. आपला परमार्थ कोण्या दिशेला आहे, आपण योग्य आहोत का? अनेक त्या ठिकाणी का लक्षण आहेत साधूची, आंतरलक्षण आहेत, बाह्य लक्षण आहेत. आपण आंतरलक्षण त्या ठिकाणी तुकोबाराया देवाकडे मागणी करतात की देवा काय कर, पहिलं चरण.
देवा.